कर्जबाजारी शेतकऱ्याची आत्महत्या. रिसोड तालुक्यातील श्री क्षेत्र लोणी बुद्रुक येथून जवळच असलेल्या लोणी खुर्द, तालुका रिसोड येथील अल्पभूधारक शेतकरी तेजराव आत्माराम गाडे, अंदाजित वय 53 वर्ष, यांनी दिनांक 11 फेब्रुवारी 2025 रोजी आपल्या गावा शेजारील गट नंबर 18च्या शेतात नायलॉन दोरीने अंदाजित सकाळी 5:30 वाजताच्या दरम्यान गळफास लावून आत्महत्या केल्याची घटना घडली. लोणी खुर्द येथील शेतकरी तेजराव आत्माराम गाडे यांनी आत्महत्या केल्याच्या घटनेची माहिती लोणी खुर्दचे पोलीस पाटील संजीव गाडे यांनी रिसोड पोलीस स्टेशनला दिली असता रिसोड पोलीस स्टेशनचे ठाणेदार भूषण गावंडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अशोकराव गीते यांनी घटनास्थळी धाव घेत पोलीस तपासाची सूत्रे हलवली. सदर शेतकऱ्यांकडे बँकेचे पीक कर्ज असून सततची नापिकी आणि कर्जबाजारीपणाला कंटाळून आपली जीवनयात्रा संपवली. तसेच त्यांना दुर्धर असा पोटाचा त्रास असल्याने आपल्या बिमारीचा खर्च कसा भागवावा असा प्रश्न निर्माण झाला आणि त्यांनी गळफास घेत आपली जीवनयात्रा संपवली. त्यांच्या मागे त्यांची पत्नी, एक अविवाहित मुलगा व एक मुलगी व इतर नातेवाईक असा मोठा आप्त परिवार आहे. पोलीस निरीक्षक भूषण गावंडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अशोकराव गीते व रिसोड पोलीस तपास करत आहेत. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.